आणलं मासे, माझे बा घेतो काय गे?
आणू आणतात ना. आमका काय गरज आहे?
मासे मासे मासे
मावशी, मावशी, मासे कसे आहेत?
मासे होत बाबा, पापलेट आणलं.
पापलेट नको माका, माका बोंबील होय.
माझ्या तुका बोंबील नाही, अं, पापलेट आणलं, पण तुका काय करूचे पापलेटा?
मग पापलेट आहात माझ्याकडे.
असं असं काय फायद्याची पापलेटा तुका घेवचा घेवच्या होत पापलेटा.
माका बोंबील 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 होय.
नाही तुझ्या दात तोंडात दात नाही, बोंबील खातलच नाही तर बाकी पापलेट खाऊ शकता.
तो कसं माहिती आहे, तो लिंबू तोडलंच ना
तो लिंबू चोळ नाही तर आणि काय चोळ, काय उपयोग नाही.
हा. आणि असं तव्यावर भाजलं का कुरकुरीत लागतो.
तो पापलेटा चोळून दे नाही तर त्या बोंबला चोळून
पापलेटात काय खातलं
तुका नको, आता पुढच्या घरात जातलं.
मग? काय हा का तुझ्याकडे?
अरे पापलेटा होत, सरंगे होत, मोरिया.
कशी हा कशी हा?
हा हातभर लांबा.
आता आता माहित आहे माका हात भरला मा, पण किती घा?
मग पाचशे रुपये, पाचशे रुपये.
पाचशे रुपये दोन. असं काय त्या माशात काय हा काय?
तुका काय सांगतलं आज काय नाही नाही का तर तुका काय कळतला?
हा
मामा जेवलं.
जेवलं जेवलं. चल रे बुवा, जेवले आलो. रांडेच्या तुका काय आजच चालीला हडी येवता मी लय होय. माशे अ, माशे अ, पांडू, अरे माशे आणलं रे बाबा तुझ्यासाठी रे, सर्व आणलंय माझ्या बाबा.
जेवलं जेवलं.
अरे बाबा गरम झाला आधी वाय गॅसान वर करतो माझे बाबा.
गरम असा फॅन लावू काय?
फॅन लावला असं बरा होता रे माझे बाबा.
अरे अर्धा घंटा.
काय देऊ रे बाबा?
दे काय आता?
अरे काय तर देव म्हणजे काय काय ते नाव सांग. माझ्याकडे पन्नास प्रकारचा मावरा.
असं ते थोडा थोडा दे.
मामा जेवलं.
ए पापलेट टाका नको झाला मग येतं तुझ्याकडे वाटता.
मामा
मीच मीच
काय होया? हा?
मीठ वाला बोललेलं वाटता.
ते ते निळे निळे ते असतात ना
बांगुर्ले.
गोड आहे.
मालका माकला माकला देऊ तुका खंडभरीची.
हा चाल दे. बरी ती खाऊ बरी.
हा किती रुपयाची देऊ? शंभराची का पन्नासाची?
शंभर बरोबर. आम्ही काय तिघाच होतो.
ठीक आहे मग दीडशेची देतो. हा नको, शंभर
नको, दीडशे पन्नास
पन्नास प्रत्येका पन्नास दीडशेची बरोबर आहे.
पुरे ना, बरा झाला. ओय
जेवलो.
तो माझ्या गोडी येतात का रे? माझ्या पाठसून किती मरा घेतो म्हणजे माझं पाय धंदो जाऊन दे, मग तू काय ता कर होतो बाई होतो बघ कसं सुकलो आतो टोपशेलो किती काय माहिती बुवा. अरे किती पावटी मावरा देतोय माझ्या बाबा माहिती हा. सरंगो देतोय, मोरी देतोय, पापलेट देतोय आणि वागळा देतोय. खा खा खातानी त्याच्या हाडाची काळानी त्याच्या कुल्याचा तुंतुना झाला. काय माका कळत नाही काय झाला त्या कथा.
बसत नाही का मग?
इज्जत करे काय होया?
मामा माणूस जेवलो.
आ
मीच मीच
काय ताप येतोय?
मी रे मीठ वाला बोललेलं वाटता.
घड झाला रे बाबा, घड झाला.
जय वहिनी, जय वरची वहिनी.
ठेवलं.
काय आहे तो? काय होया तुका गे? काय बोलतच नाही हा. बरा झाला माझे मोरी एक गिरायक लागला बुवा. माझ्या वर्षी बरा केलो हे माई हे म- काय कामाच्या ह्यांच्याकडे पैसे अडकून आहे.
नाही.
कापून देऊ.
कापून दितो.
हा अक्की तुमका जमाचा नाही, ह्या का जमाचा नाही, या मोरी यायचा जा.
बाजूवालनी विचार, बाजूवालनी बाजूवालनी मेडीच्या पाठी, मेडीच्या पाठी, मेडीच्या पाठी.
अरे पोरगी झोपली होत मांडी माशा सुटी करत त्याला कसला या मेढीच्या पाठी कोण रे बुवा?
सरळ बघ दाराच्या समोर.
अरे होय रे होय, या माशा खाणारा था गो गो मिया काय देव.
दुसरा गिरायक.
अगोदर बाबू काम करून करून थकलो हा पोरा, त्याका घाल तो आज थांब येतो माझ्या बाबा.
मामा बाबू.
गो काय देव? ए ओ चडक्या, या का बोलतच नाही हा.
मासे खाल्यासारखे वाटले ते का?
भाऊजी म्हणतात मासे खाल्यासारखे वाटले. जाते बाय माझे, आता जातोय बाईंच्या बायकोकडे बघतोय बाई खाऊन खाऊन. अरे बाबा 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 नको काय, काय तो तो मीच मीच करणार या तो.
काय काय हा पण काय काय हा काय काय
हा मेला तुका काय व्हायचा सांग, तुका खूप होयो
वागळा वागळा उभं नको वागळा.
मेलच मेले वागळा रोज रोज खाऊन कंटाळ, खूप खाऊन बघ एकदा, खूप स्वस्त देतलोय.
मत खय त्याच्यात.
मग उती तुझे डोळे ढापलेत का रे? हे अडे खुबे होत, हे माकला होत, हे आकला होत. हा
बांगुर्ले नाही.
उभं माशी आहेत.
मांगुरले नाही मेल्या खुबे मासे असतात असे पाण्यात टाक बघ कसे असे गरली फुगवते. हा
दी मग.
किती रुपयाचे?
शंभरचे.
शंभरचे मेल्या पुरतले.
मामा.
तर बा- बायको तुझी एकटीच काय शंभराचे एक टरपाला सकट खाऊ पाठी यावचा नाही ता. हा देते बा एक शंभर रुपयाचे तुका. आता मोठा गिराक माझा रावला होलसेल होलसेल आधी
काय काय करता?
खास खायत नाही रे, चिडचिडता चिडचिडता आणि घाम येऊन सगळा डसता ऐकलं. ह्या कसा ह्या मोकळे हवायचा ह्या ह्या असा असा हलवलास का हवा लागते, असा वर करून घेतच.
किती वर करू?
गेलो देवा का रडता? तुझी बायको असला नेसत नाही काय रे? का लाज वाटत मी आज नेसलंय म्हणून तुका? हा? बायको बरी असा असा वर करून घेतली आणि एकाशी ठणकावतली. ए बाबा, ह्यो माझा रोजचा गिरायक हा, मासो नाही तर घासच उतराचो नाही, तिला नाही तर मटण तरी व्हायचं. बदकाची कवटा खाऊन खाऊन उमासलो हा. बाबू
बघ तुका बघून घेतलो तो.
काय देव रे बाबा, बरा वाटलं रे तुझ्या मांडीवर.
माय आणि कुकर किती घालता तुमच्या का बघवत नाही धंदो करते का? हे हे ना, हे बघ ही टाकसाळा ना तिघांची एक नंबर म्हणजे एक नंबर नालाय हे तिघ जण. आणि ह्यो दात काढता तो एक त्यांच्याबरोबर एक दोन तीन आणि चार. ह्यांका जीव जायचा का मारू खंय माई ह्यांका रोज माझी चेष्टा करतो. मी येतोय रे तुमच्या बरोबर. मग सांगतले गे किरिस्तानी तू किती आमच्या बरोबर येतो, आम्ही जातो तकडे ह्याच्या तलावात मासे धरू, तू किती येतो? अरे माय एक डॅमिश एक नंबर चौघ जण माका नेत नाही. हजार पावटी सांगले रे माका न्यावा वायच माका न्यावा. ह्यो लय डॅमिसा मा ह्यो- मी गेले काय म्हणतो, ह्यो काय म्हणतो तुका नेलो ना माशेवाली आमका मजा करू का तडे काय ह्यो बघता तो कोण नाही येता तू या नको.
नामन दिवो पेटता आणि तू बघत.
नामन दिव पेटवलं रे नामन दियाचा काय घेऊन बसलो काय बुवा देव बाबू. मला औषध मोरी घेतल्या ना आता तू काय तरी कुर्ले बिरले घी
आज मटण आले बकऱ्या. उद्या जागत पुरतं.
तुका रे
शिंपली आहे शिंपली.
शिंपले बाबा ना
कधी बारकी होई की मोठी? ती मोठी होई आता बारकी मोठी.
नाही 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 नाही.
हा?
शिंपले
ते सगळे मोठे
शिंप म्हणजे
मी आण
होते ते.
शिंपली उघडलंच ना का आतमध्ये कसं असं गर कसं
मोठे
माका माहिती आ-
असता.
होते का बारके होते?
माका सगळा माहिती आहे तुझा शिंपल्याचा. माका काय सांगू नको. माणूस किती बसला आता बघ तुका शेका बोलायला लावतो.
अरे पण शिंपली
अरे शिंपल्याचाच मी सांगतो मी आणूक नाही हो.
असं तुझ्याकडे असं ना मला शिंपली होई ती खायसारखी वाटलेली रे.
मा आणूक नाही माझे बाबा शिंपले कोण घेत नाही. आ घट झाला घट झाला रे माका.
ते बायको घरात सोडून उकाडता उकाडता डबल डबल घातलं ना त्यामुळे उकाडता.
हा उकाडता म्हणून या घातलोय डबल नाही हा.
वाय हॅलो वाय दोन चार हॅलो वाय वारा लागला अरे बरं.
सिंगल घातलं असतं तर हवा लागली असती ना. हो.
हा ह्यो बघ या असा या हाडे हलवल्याबरोबर ह्याका वारा लागला म्हणून या असला घालूचा असता तसा गरम्या सगळी मोकळी हवा.
हॅलो दोन चार वेळा.
ओ पांडू पांडू आमच्या माहिती आहे काय का पांडू गावभर ह्याचे हेच हवेर पांडू चालता ऐकलं वर गोड्यार गोडो ठेवून उभं राहून तुला चिरे लाव.
हॅलो हॅलो वाय.
हाडे हल्ला का पांडूर वारा चालला. अरे खय खय हवा खाता काय सांगतो जाते माझे बाबा हय बघूया. ए आमल्या काय म्हणतास काय मेला मी किरिस्ताय तुका दिसत नाही असं म्हणलं काय म्हणतास घे किरिस्ताय असं म्हण.
काय म्हणतेस विचारलं.
हा? काय देऊ मी बरी आहे रे.
कशी आहे कशी आहेस तू आधी ते सांग.
तुला काय पाहिजे?
मला ते प्रॉन्स असतात ना,
फोन बिन मागा काय करायचं नाही.
ते मला हवे आहेत.
बघ बा ह्याच्यात असले तर घे तुका.
आधी आधी तू विचारून ये सगळीकडे प्रॉन्स म्हणजे काय ते.
नाही माका आता घराक जावता माझ्या घोवान फोन केला ना गो असतीस तर आता ये.
आता मासेवालीकडे कोण आहे?
हा मी आहे.
मासेवाली कोण आहे? हा, मग तू शोधून दे मला.
अरे तुझी आवाज अशी उचलून उचलून बघतली हा. हात घालून तपास. हा
आता तू शोधून द्यायचं मला.
नाही, ते दाबून पण बघता ती.
शोधून नाही देऊ. हा
अरे मेलेले आणतास तुम्ही ना मासे.
काय रे ए, शिरीष तुका
माका इसवण होया.
ईश्वर लाग जाऊ का पाद्यात तो बरोबर जाड तुला अगदी व्यवस्थित.
माया तितक्या वाज गावतला. ह्यो संतो बारीक झालो हा. लॉकडाऊन पासून कामाला जाऊन विचारू रे संत्या तुका काय देऊ रे, तुका घेऊन जाव माझ्या बरोबर.
त्याका सुट्टी घाल त्याका सुट्टी घाल.
आपण सोल आपण सोल
महिला आपण खातेला
आपण चोर.
खरूच झाली आहे की का?
आपण जो घालस ना तर खरूच जात मग असं असा घरीच राहतो. हा माका नाही झाली हा.
मामा तुका झाली का विचार.
आपण जो गाव नको फुकट करून दिल्यानंतर आपण जो गाव नको दानिक गावशी.
रकत असते रकत. मामी.
तुका काय देऊ मेल्या तोंडार हात घेतलं की त्या.
थांब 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 थांब. काय
अरे उपडी करून घालतो.
मासो होती वरती जाऊ सांगले दगडे पुढे.
अडे अडे बघ घरात बसले धडे त्यांका काय काय त्यांका त्यांका काय व्हाया काय विचार
त्यांची गजाल नको, त्यांची गजाल नको, मुळीच गजाल नको. त्या घरात जातोय ना मी माझा शाप करून
काय केलंय नी काय? होय.
माका उद्या कोण गावचं ना आता या घातलंय ना. अरे कुस्त्या गेला
त्या जाग्यावर नेऊन ठेव आधी.
काहीतरी कधी कधी आणून दिला असतलो.
हा घातलंय तर जाग्यावर ठेवलंय नाही ना तर उद्या
हा. होय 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 होय.
कलय तुका माहिती आहे काय होय होय मेल्या करतो माना लावतो कलईवाली नाही ती माहिती आहे तुका.
होय होय होय.
शिरी का माहिती आहे माहिती कल त्याला मुलांनी म्हणता होय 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 काय होय होय कशी घालतात कलय
अरे कल ये म्हणजे.
अशी गोल गोल.
काय गोल गोल बुतू काय टाकत हा
काय माका कसं माय.
आता कलई भांडी रवली हो.
काय मांडी रवली होत. अरे इकून खाल्यान म्हाताऱ्यान ठेवलेली. हा हू काय करत
हम्म.
आणि टबऱ्या आणि टबऱ्याला नाचवचा.
माझ्या माळ्यावर बघ जा किती होत ती.
ती दी आणून दिक्त.
नाही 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 माझ्या इकून इकून खाल्यानं आणि टबळावरती कॅच गेले. जावं बघता वाकावर गो पोरा यावं भांडी मागता माझ्याकडे पितळ्याची. नाही खळवाटला खळवाटला किती असा.
हा. तू असं माशेवालींना
अरे ताबक ताबक काय बोलता माशा गो काय आणू
भांडी हत म्हणता.
बांगडे ना बांगडे होती का बांगडे?
पेडियल बांगडे सुरमय माहिती वाचल.
कोळंबी कोळंबी घेऊन जावा.
सुरमई.